मस्त लुक आहे शिवाय. चला शिवाय आणि शुभूचा लुक. आज आहे सतरा सप्टेंबर. आता शिवाय चालला डॅडी सोबत की नाही?
मोबाईल दान.
हो,
हो, वॉच वॉच.
सतराला असतं बच्चा. चल चल चल, तुला शूज शोधायचे. पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी आणि सतरा सप्टेंबर आपल्याकडे मराठवाड्यात असतो.
सतरा सप्टेंबर सतरा सप्टेंबर फक्त मराठवाड्यात असतो बच्चा.
हो, स्टोरी ऐक आता.
चल सांगतो तुला काय सतरा सप्टेंबर.
नमस्कार, मी कशा आहात? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असतील. तर आज आहे अनंत चतुर्दशी. गणपती बाप्पा आपल्या आपल्या गावाला जाणार. तर कोणी पाच दिवसाचा, कोणी दीड दिवसाचा, कोणी तीन दिवसाचा असं पण गणपती बसवतं. पण माझ्या दोन्ही घरी नऊ दिवसाचा गणपती असतो. आज दोन्ही घरी गणपती विसर्जन आहे. आणि गणपती म्हणलं की सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय असतो. नऊ दिवस बाप्पा येतात आणि मुलं तर जास्त एक्सायटेड असतात, कारण त्यांना मस्त खेळायला भेटतं, फिरायला भेटतं, एन्जॉय करायला भेटतं. अभ्यासापासून सुट्टी असते. त्याच्यामुळे ह्या वर्षी तर शिवायनं खूप एन्जॉय केला आणि त्याला ना ह्या वर्षी बाप्पा जाणार आहेत म्हटलं तरी पण वाईट वाटतंय. आणि ना आम्ही गणपती इथे बसवत नाही, माझ्या घरी ल महालक्ष्मी असतात म्हणून गावी जावं लागतं. तर गणपती बसवत नाहीत, पण शिवायची फार इच्छा होती, संजयची इच्छा होती की गणपती असावा, पण गावी जावं लागतं, त्याच्यामुळे गणपती नाही आहे माझ्याकडे. तरी पण शिवायच्या इच्छेखातर देवघरात माझा जो छोटासा गणपती आहे ना, त्याची आम्ही रोज आरती करायचो. शिवायला आरतीचं ताट ओवाळायला फार आवडतं. असं काही असेल ना की पूजा आहे ते, मग ते काम शिवायकडेच देते. तर गणपती नसून पण रोज आम्हाला तिथे आरती करावं लागायची फक्त शिवायसाठी. पण मजा आली, एक वेगळं वातावरण तयार झालं आणि मुलं असले ना अशा सगळ्या ॲक्टिव्हिटीज होतात.
तर भारी वाटतं घरात. चला, शिवाय संजय गेले तर झेंडावंदनसाठी. आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे, तर झेंडावंदन असते. थोड्याच वेळात ते येतील आणि मग आम्ही निघणार आहेत. कुठे काय ते सगळं तुम्हाला मी पुढे सांगतेच. माझं घरातलं सगळं आवरून झालं, पॅकिंग वगैरे झाली. राहायचा तर विचार नाही आहे, रिटर्न येणार आहेत तर लगेच संध्याकाळी, पण बघू काय प्लॅन होतोय काय नाही. तर चला, भेटते थोड्या वेळानंतर. कसले क्यूट दिसते आज माझी छोनी मुनी आली माझी बच्चा. आणि तू काय डाटी सोबत थांबली ना झेंडावंदनच्या तिथे?
थांबलो.
होय, आणि परत मग साधना मावशीच्या घरी गेलं का? चला करा चेंज, आता आपल्याला जायचंय. माझा हा ड्रेस ना मी झुडिओमधनं घेतलाय, फार सुंदर आहे, कम्फर्टेबल आहे एकदम, काय म्हणतात ना, सॉफ्ट आणि लाईट वेट, फार सुंदर आहे, मला फार आवडलाय. ते बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. कसं काम करतात ते लोक बघ शुभू.
कुठे?
ओके दोघं कसं काम करायले.
हो बापरे, किती हार्ड वर्क आहे,
काय काय
हार्ड वर्क आहे ना. पडलं तर अवघड. ट्रेनिंग असते काय की, पण रिस्की आहे ना बाळ, तिथं तसं उभं राहायचं ते सोपं नाहीये. आणि असं आम्ही तिघं सोबत बाहेर पडलोत. हो मस्त वाटतं, पण जरा ड्रायव्हिंगचा कंटाळा यायला लागला ना. मी चालवते म्हणते ते मलाही द्या नाही चालवायला. हा का?
तू आराम करावा असं म्हणून.
अरे बापरे, जे शेजारी बसून आराम नसतो, इन्स्ट्रक्शन द्यावं लागतात, इकडे चला तिकडे, असे चालवा, इकडून चला तिकडून चला. हा फारच हसू यायला आज. तर चलो आम्ही चाललोय शिरोडला. आणि ना काय तर आजीची तब्येत ऑलरेडीच बरी नाहीये, पण ना त्यात काकूंची तब्येत बिघडली आहे. तर त्यांना म्हटलं वेळ होता, सुट्टी होती शिवायला आज, तर म्हटलं आज जाऊन येऊया. आणि त्याच्यामुळे आम्ही असं आज वन डे कार्यक्रम करणार आहेत, आजच जाणार आणि आजच रिटर्न येणार आहेत. तर चला तुम्ही पण ह्या जर्नीचा पार्ट असणार आहेत. आणि आता आम्ही पोहोचलो बिंदुसरा धरणावरती. थोडा वेळ थांबायचा विचार आहे, कारण ते ओव्हरफ्लो होतंय. बघूया तिथं पार्किंगची वगैरे व्यवस्था असेल तर पाच दहा मिनिट तिथे थांबू, नाही तर मग डायरेक्ट जाऊया. होय थांबूया ना. शिवाय कुठे आहे? शिवाय शिवाय कुठे आहे? शिवाय काय करतोय? झोपलाय? कुठे चाललंय? जायचंय का? बरं, चालेल, झोपा झोपा.
मम्मी उद्या येऊ.
हो बघूया ना डॅडी काय म्हणतायत. आणि गणपतीमुळे दोन चार दिवस झाले शिवायला झोप नाहीये, मलाही झोप नाहीये. कॉलनीत गणपती होता तर रात्री खूप उशीर होता, तर साडे अकरा बारा तिथून यायला, तिथून आल्यानंतर परत बिग बॉस बघायचं, मग झोपायचं. त्यांना मला सुद्धा अशी गुंगी आली गाडी चालू आहे तर झोप घ्यायची इच्छा आहे. मजा आली पण कॉलनीतल्या गणपतीत, हो ना? तुम्हाला आली का? संजय आले होते एकच दिवस आरतीच्या दिवशी. तर चला आता इथे थांबूया थोडा वेळ आणि नंतर मग जाऊया.
करते
आलो आलो. हा गर्दी ना, गर्दी तर असणारच ना. आता एवढं पाणी आलंय म्हणलं, अरे बापरे, खरंच खूपच गाड्या लागल्यात आणि पाणी इथपर्यंत आले. आता उतरूया.
इथून खाली बघायचं
गणपती सोडण्यासाठी आलेत रे भरपूर जण, गणपती विसर्जनसाठी पण. <laughs>
आणि लुक खालनं छान दिसेल.
हा चला तिकडनं ना, पण नाही ना तिथे खाली जाता येत नाही ना, पण तिकडे
जायचं का बघ, जाता येत नाही लुक.
लुक पाहायचंय का आपल्याला? थोडस फील घेतलं असतं ना पाण्यात शिवायला. शिवाय उठ, झोप पाणी. हो बघ बघ बघ.
हा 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 इकडे बघ ना, शुभ्रा.
शुभू लागल्या पाण्यात भिजायला. कसलं भारी पाणी आहे ना. हम्म, इकडे बघ, फोटो काढू का तू? पोहोचलो आम्ही आणि इथे ना खूप मोठा गणपती होता.
मनोज दादा जरांगे मित्रमंडळ.
हम्म चला आणि आता ना दुकानावर, दुकान आले आपलं, दुकानावर थांबू.
जायचंयस का?
थांबा ना पाच मिनिट. <laughs> चला बघूया कोण आहे, पप्पा असतील आतमध्ये.
शिमेंट चल.
अरे बापरे, थोड्या वेळासाठी झालं होतं तर म्हटलं चला पहिले पप्पा इथंच असतील, भैया इथंच असेल. मग पहिले दुकानावर आलो, पप्पांची ते भेट घेतली, त्यानंतर घरी जायचं ठरवलं आणि घरी जाऊन जेवण केलं, अर्धा एक तास बसलो आणि लगेच गावाकडे गेलो. कारण वन डे ट्रिप म्हणलं ना फार दगदग होते, जायलाच दोन अडीच तास लागतात.
चला उतरा. घरी गेल्यावर इथं कुठं?
मग तिथे थोडा वेळ थांबायचं, परत यायचं. पण काय करणार, यायचं तर होतं. संजयला उद्या काम होतं, शिवायला होती सुट्टी, पण संजयमुळे आम्हाला काही थांबता आलं नाही. तर चलो आलो शॉपमध्ये आणि याचा व्हिडिओ तर केलेलाच आहे. पप्पांचं नवीन दुकान, पप्पांचं म्हणजे भावांचं पप्पा लक्ष देतात. आणि चला, शिवाय हार्डवेअर म्हणून शोरूममध्येच आहे. याचा डिटेल व्हिडिओ तुम्हाला उद्घाटनाचा ते सगळं शेअर केलेलंच आहे. आणि दुकानाची एक झलक पण दाखवते. हा नवीन इथे कॉर्नर बनवला, आधी नव्हता, तर ते पण एकदा मी झूम करून बघते, तुम्हाला पण दाखवते. आणि पप्पांचं चाललंय कॅल्क्युलेशन प्रत्येक गोष्टीचा, ते एवढा म्हणजे छोट्या छोट्या वस्तूसुद्धा लिहून ठेवतात, काय काय नाही दिवसभराचं त्यांचं सतत चालूच असतं. तर चला आता पप्पांना भेटलो, थोडा गप्पा मारल्या, त्यानंतर आता चाललो आहे घरी. आणि घरी जाता जाताना एक सुंदर गणपती बसवला होता, म्हणजे खूप मोठं मंडळ केलं होतं इथे शिरूरमध्ये. तर तोच म्हणलं गणपती पण बघून जावं. आतमध्ये काही गेलो नाही, फक्त बाहेरनंच बघितलं, कारण आतमध्ये ना खूप गर्दी होती, म्हणजे मुलं वगैरे होते छोटाले खेळते होते, मग संजय बोलले नको जायला, बाहेरनंच बघितलं आणि रिटर्न आलो. तर ते पण तुम्हाला सगळं पुढे बघायला भेटेल. गणपतीचं डेकोरेशन मला प्रचंड आवडलं, कारण खूप असं भव्य दिव्य तो सेटअप होता. तर चला हे बघा, हे ते गणपतीचं भव्य दिव्य सेटअप, समोरून असं ते कमान दिली आहे, कसलं सुंदर दिसतंय ना, एकदम रॉयल काहीतरी असल्यासारखं. ना आतमध्ये हे गणेश मंडळ गणपती आतमध्ये खूप सुंदर दिसत होता. परत घरी आलो आणि आरवनी ह्या गाडीची काय अवस्था केली, आले आले यांचं कर्लिंग चालू आहे. खूप प्रेम करतात भाऊ भाऊ दोघं एकमेकांवरती. आणि ही गाडी दाखवतोय भैया काय केली आहे गाडी आरवून <laughs> एका महिन्याच्या आत. काय बोलायचं याला शिवाय काय करायचं आता? हो जरा काय त्या गाडीची अवस्था केली आहे, गाडीची अवस्थाच बघा तुम्ही नुसती. बसवतो मी थांब, कशाला तोडायचं मग आधीच? हा लगेच आता टाटा, आम्ही चाललो. हा चाललो आता आम्ही, जेवण करून जाणार आहे आम्ही लगेच. हो पोत घ्या, पोत पोत घ्या, पोत. कशी झाली भाजी? हम्म
चांगली चांगली.
झाली का? झाले आजीला, आजीला काय झाले बच्चा? तो फोन आणलाय म्हणून कसं पळतो. बाय बाय बाय. हा चावी तुझ्याकडे आहे, आम्ही जातो मग, तुझी गाडी घेऊन जातो. ही तुझी छोटी गाडी नाही का, ती घेऊन जाते खेळण्यातली. जाऊ ना, चालतंय, टाटा बाय बाय. आणि आजीचं काय दुखतंय?
आ सानू माऊ कुठे आहे आपली? सानू माऊ जाऊ दे आता, जाऊ दे, नको सांगू. पाहुणे प्रगट झाले. पाहुणे काय म्हणताय, कसं चाललंय जेवण? कसं झालंय, आवडलं का?
मस्त आहे. हम्म.
होय, लगेच प्रगट झाले फोन केला की. होय, बरं झाले आले परत, आम्हाला जायचं, भेट झाली नाही तर भेट नसती झाली.
जायचंय लगेच
हो हो,
सकाळी जा आता.
बर बर. अजून काय?
इथं गणपती उठायचे असते ना? इथं गणपती कधी उठायचे पण? उद्या.
उद्या चमू ए चमू बाई चालली मी. हा जाऊ, टाटा बाय बाय. जाऊ बच्चा. हा
दाई
काय गाडी वरती नाही? बर जाऊ का मी? बाय बाय कर ना मला. चल दादूला बाय कर, बाजूला बाय कर. चल तिथंच लावली लष्टाला. चल बाय कर सगळ्यांना, बाय बाय. का ग बाय. चला जायला निघालो.
वापस या, वापस वापस या बाई. बाय.
हम्म, हम्म, हम्म.
हम्म बाय बाय. आरूला बाय कर. घेतला असतं रे लेकराला माझ्या, कसं खिडकीत बसले तुमचे.
झाले नको काढू बाई ताई, नको ग, माझं लय अवतार झालाय ग.
होय, काकूला भेटायला आलं काकूंचा अवतार.
हा पिल्लू, होय नको नको टाकायचा, नको नको.
होय, पाय दाखवा. नको,
अवतार झालाय लय.
अवतारच केला. होय, पंधरा दिवस झाले पायाला काय.
अवतार झालाय, पंधरा दिवस झाले बाई, खरंच पंधरा दिवस झाले अगं ताई.
हा हा
का अशी कसलीच मी म्हणते ना, काहीच केलंच नाही बाई मी ह्या आठवड्यात, काहीच काम दुसरं, फक्त घरातलंच एवढंच करते, दुसरं काहीच करता येणार मला. काय करावं
पायाला लागलंय काकूंच्या असं इथे काहीतरी.
एवढं साईडला चालू आहे अगं इथं आता बघ बरं, इथं कुठे आता हे निघत आहे जागा अशी हा, आणि साईडला लयच गोळा आलता पूर्ण.
हम्म हा असं टोचलंय काहीतरी आणि एवढा असा गोळा आला आणि पूर्ण पाय सुजलाय. काकू दाखवाय ना त्या काकू.
पाहिलं असतं असतं का तू म्हणले असते खरंच काकू कशा दमदार त्याचा हा उठलाय नसतं.
तेच ना मग
दादा बरं मागं नाही लागलं दादू तुझ्या.
लागला होता.
हा हा त्याच्यामुळं काय स्वयंपाक केलता तयार तुम्हाला असं समजा असं आहे.
आम्ही म्हणलो तर आम्ही डायरेक्ट चाललोत. घेऊन बसला होता. हा झालता. जेवण केलं. यांना भूक लागली होती, नाही तर इकडेच यायचं होतं आधी.
नाही आज अवतार झालाय म्हणा आता हिला लय आता काय
होय, करमतंय सानूबाईला. सानूबाई पहिल्यांदाच इतक्या दिवस राहिले असेल काकूकड.
करमत. आमच्या काय टिकली नाही डोक्यांना, नको नको करू आता.
सकाळीच म्हणे ती पहिल्यांदाच राहिली,
सुतक पडलंय त्यांना.
हा नको नको
हा पहि किती
पहिल्यांदाच राहिली.
ठेव ठेव हा.
दिवसातून पहिल्यांदाच राहिले असेल सानूबाई.
मी सकाळीच म्हणलं कधीच राहिली नव्हती, आता ह्याच वेळेस राहिली आता लागल्यामुळे. नंतर ती म्हणली मम्मीच्या सर्वच टायमालाच राहिले ते.
अहो, माझा अवतार बदललाय.
नाही नको आमचे नको काढू आता, अवतार बदलले तर.
हो ना. होय चला जाऊ का? निघू.
गडबड.
आता काय करावं?
राहिले नाही तर काय मुकामाला येत नाही तर अजिबात बी कवाच.
आजचे दिवस राहिला.
नको आता, जाऊ दे आता.
नाही नाही, दुसऱ्या वेळेस ये, एक दोन दिवस राहायला मुक्काम.
चला निघू. दुसरीला दुसरीला आहे बाई. हम्म. आजीला कधी अशा अवस्थेत बघितलंच नाही आणि आता तर ते वरच्यावर जास्तच खराब होत चालली. तर तिच्या समोर पण जायची हिंमत होईना, कारण ना असं वाटायचं तिच्यासमोर मी बसूच शकत नाही, लगेचच डोळ्यातून पाणी सुरू होईल असं झालं. आणि एक क्षण असाच झाला की माझा सब्रचा बांध तुटला आणि अचानक म्हणजे आतूनच एवढं जास्ती रडायला आलं ना, आणि नाही ठरवलं होतं तरी पण मी रडलेच. आणि इथे ना आजीबद्दल काकू सांगतायत, आरव पण आल्यावर आजीकडे येतो, आजी माझी आहे, आजीकडे जाऊ नको म्हणलं तरी आजीकडे येणार, तिला मी आलोय म्हणणार. आरवच्या सगळ्या हरकती काकू सांगत होत्या. त्यानंतर बाई तिला काय वाटतंय काय नाही सगळं बोलत होती. आवाज एकदम असा खोल गेला आहे आता. तर चला आजीला भेटले आणि ना एवढं एवढं आतून तुटले ना मी त्या दिवशी, मला काहीच सुचेना, काय करावं काहीच कळेना, असं पुढं काय करायचीच इच्छा नाही राहिली. इतकं जास्त उदास झालं सगळ्या रस्त्यानं मी एकदम शांत असं सो बसून आले, काहीच बोलावंसं वाटेना, करावंसं वाटेना. आणि त्याच्यामुळे पुढे व्हिडिओ पण काही कंटिन्यू केला नाही. सगळं तेच बाईबद्दलच सगळं आठवत राहिलं. आधी कशी होती, आता कशी झाली, काय अवस्था होते म्हातारपणी, किती अवघड असतं.
तर ना रात्रीच आम्ही आलो, पण येतानाच एवढं मन उदास झालं होतं बाईची ती सगळी अवस्था बघून.
आणि तिची ती अवस्था बघ.
आम्ही आजीला बाई म्हणतो. तर म्हणजे खूप आजोबा जसे गेलेत, मम्मी जसे गेले तसं ती आजारीच पडली होती. ती काय त्यातून उलगडलीच नाही आणि आता तर जास्तीच खराब खराब होत चालली आहे. म्हणजे येतानाच मी तिथून एवढी उदास आणि एवढं मला बोर होत होतं ना, काही करावं काही समजत नव्हतं, नुसतं रडायला येत होतं. तिच्यासमोर ठरवलं तर रडायचं नाही, पण ना मला एक क्षण असं झालं की बोलताच येईना काही, नुसतं हुंदके यायला लागले आणि शेवटी मी रडलेच. आणि लगेच तिनं असं जे कसं असतं ना, म्हातारपण पण बालमनासारखंच असतं, तर लगेचच असं तिचा आवाज पण एवढा खोल गेलाय तरी पण मला म्हणे, काय झालं तुला, का रडते तू, तुला असं रडलेलं बघून परत मला करमणार नाही, मला तर लय आतून रडू येतंय, पण तुझ्याकडे बघून मी शांत राहते, असं तसं तिचं बोलणं ऐकून तर जास्तच हे वरून आलं. तर चला, आजीची तब्येत पण बरी नाही आहे, सहा सात महिने झाला असंच ती जागेवर आहे, सगळं बेडवर आहे. त्यात काकूंच्या पण पायाला काय काय झाले काही कळेना. त्या म्हणतायत मला काही चावलं नाही आहे किंवा टोचलं पण नाही आहे, पण ते काहीतरी त्यांना कळलं नसेल आणि ते तसं चावलं वगैरेचंच आहे किंवा टोचल्याचं पण काय असेल. म्हणतात ना शेतात जाताना कुठे विषारी प्राणी गेलेला असला किंवा त्याचा एखादा काटा कुठे गवतात अडकला वगैरे असला तर तो जरी टोचला तरी पण ते तसं होईल. पूर्ण पाय सुजला, त्यांना पाय पण उचलता येईना आणि जास्त चाललं वगैरे की ते जास्त सुजते. तर मला कोणी सांगितलंच नव्हतं, पंधरा दिवसापासून त्यांचा ते पाय सुजला होता. मला टेंभुर्णीला जायच्या आधी त्यांना असं झालं होतं, पण मला टेन्शन येईल म्हणून मला कोणी सांगितलंच नाही. शेवटी आल्यानंतर सानिका म्हणली होती यांना की जीजू मम्मा मम्मीची तब्येत बरी नाही, मी गावाकडे चालले, मम्मीचा पाय खूप दुखतोय आणि खूप सुजलाय वगैरे, दवाखान्यातनं आणलं तर त्यातून पस आलाय आणि पस पण असा भरपूर आलाय म्हणली ती. तर मी घाबरले, मला काहीच समजेना. मी फोन केला तर काकू सानू म्हणले आता तब्येत बरी आहे तिची, म्हणजे पाय बरा आहे पण तेच खूप सुचतोय आणि चाललं की जास्त सुचतोय, त्यातनं पाणी वगैरे येतं. मग मला काही राहावेनाच, म्हटलं नको एकदा भेटून यावं. कसं असतं ना, डोळ्याने बघितलं थोडंसं वे फरक पडतो म्हणून मग एवढं अर्जंटली आम्ही गेलो. सांगितलं नव्हतं निघेपर्यंत कोणाला, कारण आमचंच नक्की नव्हतं. पण त्या दिवशी सुदैवानं सुट्टी पण आली होती, त्याच्यामुळे म्हटलं चला जाऊन येऊया म्हणून मग गेलो आणि बघितलं काकूंना, मग बरं वाटलं थोडं. आमच्यासमोर पाय सूज कमी होते, पण माझ्यासोबत आजीकडे जा, बाहेर ये, इकडे तिकडे करताना परत तो पाय टम्म झाला होता. असं म्हणलं त्यांचीच कमाल हे सगळं सहन करायचे, कारण भयानक पेन होत असेल असं जर पाय सुजला असेल तर फक्त आतून ठसठस करत असेल, किती वेदना होत असतील पायामुळं. पण त्यांनी ते सगळं सहन करतात. आजीचं सगळं त्याच बघत होत्या. तर फार म्हणजे इतकं मला सगळं ते आजीची जर्नी आठवली. जेव्हापासनं मला कळायला लागलं तेव्हापासूनची आजी माझ्या डोळ्यासमोर आली. वेगळंच नातं असतं ना आजी आणि नातवांचं. तर आम्ही जास्त आजीच्या सहवासात राहिलो नाही. मम्मीकडची आजी तर मला आठवत पण नाही, मी दोन वर्षाची असतानाच ती गेलेली होती. आणि ही आजी गावाकडे असायची, आम्ही शिरूरला राहायचो, त्याच्यामुळे तिचा सहवास जास्त लाभला नाही. पण जेव्हा केव्हा मी गावाकडे जाऊ तेव्हा भरपूर प्रेम करायचे ते. मला एक किस्सा आठवते, सातवीला वगैरे होते आणि दिवाळीच्या वेळेस ना मी काय केलं होतं, सगळ्यांसाठी गिफ्ट्स घेतले होते, गिफ्ट दिवाळीचे गिफ्ट्स. त्याच्या आधी काही असं केलं नव्हतं आणि मग सगळ्यांना लपवून, ते पण मम्मीला पण कळू दिलं नव्हतं जोपर्यंत त्यांच्या हातात मी गिफ्ट्स दिले नाही. आणि त्यावेळेस काय आपल्याकडे एवढे पैसे हे ते नसतात ना, छोटे छोटे का होईना सगळ्यांना जे ज्याची गरज आहे ना ते सगळं मी दिलं होतं. मला तेच आठवते. माझ्या लहान आत्याला ना मला लक्षच नाही तिच्यासाठी काय न्यायचं, तर मग मी ते सिस्टरचं एक कार्ड घेतलं होतं सानूसाठी, सानूसाठी आणखी एक गिफ्ट घेतलं होतं आणि ते एक घेतलं होतं. मग ते सिस्टरचं कार्ड तिला दिलं. आजीचे फार पाय दुखतात तर तिच्यासाठी गुडघे दुखायचे त्यावेळेस, तर तिच्यासाठी मी झेंडू बाम नेलता की यानं तू पाय चोळत जा, तुला बरं वाटेल. आता ते सगळं त्या दिवशी आठवलं आणि हसायला पण आलं. तर चला किती बालिश होते असंही वाटलं, पण ना तेच बघून आजीला ते दिलं. त्यानंतर आजोबांना मी असंच काय दिलं होतं मला आत्ता आठवण एक्झॅक्टली, पण त्यांना पण असं कामी येईल अशीच वस्तू दिली होती. पप्पांना, मम्मीला, सगळ्या भावा बहिणींना सगळ्यांना गिफ्ट दिले होते आणि सगळे एवढे खुश झाले होते. त्यावेळेस सगळ्यांनी माझं एवढं कौतुक केलं होतं, कसं सुचलं तुला असं म्हणून सगळे हसत होते आणि हिनं काय केलं, कारण ते गिफ्ट्स मी सगळे बा मार्केटमधनं आणले, गपचूप आणले, ते सगळे रॅप केलं गिफ्ट पेपरमध्ये, ते लपवून पण ठेवले आणि ज्या दिवशी दिवाळी आहे त्या दिवशी सगळ्यांना दिले. आणि ना आधी आम्ही सगळे गावाकडे जायचो दिवाळीला, ते तर तिथं सगळ्यांना ते गिफ्ट दिले, काकापासनं, पप्पापासनं, आजोबापासनं <laughs> सगळ्यांना. तर तेच आणि सगळे खूप वेगळ्याच झोनमध्ये होते की इतकी छोटी हिला कसं हे सगळं सुचलं. पण काय माहिती मला त्या लहानपणीपासूनच अशी आवड आहे की दुसऱ्यांसाठी काहीतरी करणं. आणि त्यावेळेस आजीनं डोक्यावरनं हात फिरवला होता आणि तिला खूप भारी वाटलं होतं. त्यानंतर तिनं मला मग रिटर्न गिफ्ट म्हणून पैसे दिले होते. त्यावेळेस काय त्यांनी मला सात हजार दिले होते. मला बोलले होते तुला काय घ्यायचं या पैशाचं ते तो घे. आणि तो एक किस्सा आठवला. असं सगळ्या मेमरीज जाग्या झाल्यानंतर माझ्या लहानपणी ना खूप पाय दुखायचे. असंच दिवसभर खेळून, म्हणजे इकडे आम्ही राहायचो, कधी बाहेर फिर म्हणजे जास्त खेळायचो नाही, सुट्ट्याला गेल्यावर खेळायचो ते, तर मग पाय दुखायचे. आणि मग संध्याकाळी ना आजीजवळ बसायचं जाऊन सहा सात वाजता. मम्मी स्वयंपाक हे करत असताना बाई माझे लय पाय दुखतात, मग माझी आजी माझे सगळे पाय चेपून द्यायची. प्रत्येक वेळी गेलं की तिचं तेच असायचं, पाय चेपून द्यायची, डोक्याला तेल लावून द्यायची. आणि आज तिची तशी अवस्था बघून असं, आणि आज तिची ती अवस्था बघून ना फार दुःख झालं, फार त्रास झाला. तर चला, त्याच्यामुळे तो व्हिडिओ ना तिथे स्टॉप झाला होता. तर म्हटलं आता त्या व्हिडिओचा एंड करावा. मी बैल याच्यासाठी घेतले की कायमस्वरूपी तिची आठवण राहील आणि आम्हाला कधी वाटलं बैल बघावं तर ते ह्या व्हिडिओच्या माध्यमातून ते आम्हाला दिसेल. तर चला व्हिडिओ इथे स्टॉप करते.